राहुरी तालुक्याच्या पश्चिम भागात असलेल्या वडनेर येथील शेतकरी शोभाचंद सीताराम, वयवर्ष 50, हे 10 मार्च रोजी पहाटे 5 वाजण्याच्या दरम्यान आपल्या शेतात असलेल्या एका मका पिकाला रात्री भरण्यासाठी लावलेले पाणी बदलण्याकरिता गेले असता तेथेच दडी धरून बसलेल्या बिबट्याने गव्हाणे यांच्यावर जोरदार हल्ला चढवला. या हल्ल्यामध्ये या बिबट्याने गव्हाणे यांचे धड शरीरावेगळे केल्याने या शेतकऱ्याचा या घटनेमध्ये दुर्दैवी मृत्यू झाला. सदरच्या घटनेने परिसरात बिबट्याची दहशत निर्माण झाली आहे. याबाबत प्रसारमाध्यम आणि ग्रामस्थांनी जोरदार आवाज उठवल्याने वनविभाग खडखडून जागे झाले आणि त्या ठिकाणी पिंजरा लावण्यात आलाय. काल रात्री 12च्या दरम्यान सदरचा नरभक्षक बिबट्या अलगद पिंजऱ्यामध्ये कैद झाल्याने नागरिकांनी सुटकेचा निश्वास सोडला. पकडलेल्या बिबट्या जवळच्या जंगलात न सोडता लोकवस्तीपासून लांब असलेल्या ठिकाणी सोडण्यात यावा अशी मागणी नागरिकांनी केली आहे. तालुक्यामध्ये ऊसाचे क्षेत्र जास्त असले तरी सध्या सर्वच शेतकऱ्यांचे ऊस साखर कारखान्यांना गळतीसाठी गेल्याने बिबट्यांना आश्रयासाठी जागा नसल्याने लोकवस्तीमध्ये बिबट्याची वर्दळ वाढली आहे. त्यामुळे जिथे जिथे बिबट्याचे दर्शन होईल तिथे तिथे संबंधित वनविभागाने जबाबदारीने वेळेत पिंजरे लावून त्यांना जेरबंद करण्याची मोहीम हाती घ्यावी अशी मागणी आता जोर धरू लागली आहे. Uttar Maharashtra News Networkसाठी जालेंद्र ढोकणे, राहुरी.